जहां जहां प्रधानमंत्री हाथ लगाते हैं टूट जाता है, डूब जाता है, उद्ध्वस्त हो जाता है. ये महाराष्ट्र यानी सोना है, आप महाराष्ट्र की सोने का मिट्टी करना चाहते हैं, मिट्टी में मिला देना चाहते हैं. हाँ, आप देखा ना क्या क्या हुआ है. आज भी देखिए समृद्धि महामार्ग पर कितने आज ये हमने फोटो छापे हैं, खत्म हो गया समृद्धि महामार्ग पूरी तरह से. चलो देख लेंगे.
सर, बीड जिले में छोटे बच्चों से,
हेलिपॅड बांधण्यात आले मोदी येण्याच्या अगोदर, निविदा काढण्याच्या अगोदर हेलिपॅड बांधण्यात आले होते आणि
यांचा सगळा खेळ हा टेंडरचाच आहे, त्यात पण पैसे खाल्ले असणार, त्यातही पैसे खाल्ले असणार. मोदी का जो हेलीपैड बनाया ना उसमें ही पैसा खाया होगा. मोदी जी आप जरा ध्यान दीजिए उतरते समय आपका हेलीकॉप्टर.
सर, उद्धव ठाकरे यांचे वडील त्यांचा पुतळा राज्य सरकारने बांधला, तुम्ही राजकारण करू नका.
सर, बीड जिले में छोटे बच्चों से वॉशरूम साफ कराया जा रहा है. बदलापुर की घटना ताजा होने के साथ ही में अब बीड में वीडियो वायरल, बीड जिले का वीडियो वायरल हुआ है जिसमें छोटे बच्चों से वॉशरूम साफ कराया जा रहा है, स्कूल के बच्चे हैं.
सर,
अभी पता चला होगा. हाँ बोलिए.
बाळासाहेब ठाकरेंचा पुतळा हा राज्य सरकारने बांधला असं नारायण राणे म्हणतात, आम्हाला राजकारण करायला लावू नका. लवकरात लवकर आम्ही
बाळासाहेब ठाकरे हे उद्धव ठाकरेंचे फक्त वडील नाही आहेत, या महाराष्ट्राचा बाप आहेत. आणि नारायण राणे बाळासाहेब ठाकरेंच्या बाबतीत इतके नमक हरामी करणार असेल तर मला असं वाटतं यासारखं दुर्दैव नाही. ज्या बाळासाहेब ठाकरेंनी नारायण राणेंना मुख्यमंत्री केलं, सर्व पदं दिली, प्रतिष्ठा दिली, त्यांच्या पुतळ्यापर्यंत तुम्ही जर येत असाल तर मला असं वाटतं जोडेमारा आंदोलन जे उद्याचं आहे ते योग्य आहे.
उद्या सर तुम्ही जाणार आहात आणि उद्धव ठाकरे आणि शरद पवार देखील कधी तिथे भेटतील?
मी उद्या निघालो आहे, बघू ना आपण. पण बाळासाहेब ठाकरेंच्या पुतळ्यामुळे जर यांच्या पोटात दुखत असेल तर यांच्या पोटाचं आता काय करावं? अफजल खानाप्रमाणे का ऑपरेशन करावं का यांच्या पोटाचं? मला सांगा जरा. बाळासाहेब ठाकरेंच्या पुतळ्यावर तुम्ही येता, हिंदू हृदय सम्राटांच्या, Shiv Sena प्रमुखांच्या, ज्याने तुम्हाला अन्नाला लावलं, ज्याने तुम्हाला प्रतिष्ठा मान सन्मान दिला, ज्याने महाराष्ट्र उभा केला, घडवला, ज्याने मराठी माणसाला स्वाभिमान अभिमान दिला, ज्याने महाराष्ट्राला अस्मिता दिली, ज्याने महाराष्ट्राला लढायला शिकवलं शिवाजी महाराजांनंतर, त्या माननीय बाळासाहेब ठाकरेंच्या पुतळ्यासंदर्भात आपण प्रश्न निर्माण करता? हा कुठे फेडाले पाप? Thank you.